आता आपण लाठीकाठी आणि तलवारबाजी बाकीचं प्रशिक्षण घेतलं. आता आपण फेटा कसं बांधतात आपल्या महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात. फेटा बांधलं की असा माणूस दणक्यात कसा दिसतोय. मग फेटा रुबाबातच सगळं काम असेल, लग्न असू दे, कुठले पण लग्न सराय असू दे, काय पण असू दे, फेटा घातला की माणसाच्या नजरा त्या तिकडे जातात की कोण ह्यो फेटवाला आहे. त्यामुळे फेटा कोल्हापूर जिल्ह्यात फेटा म्हणल्यावर इतका आनंद वाटतोय.
कोल्हापूरची शान.
फेटवाला असला की पुढारी जायचं वाटतंय. मग प्रत्येकाला वाटतोय की आपला फेटा मला जरा मला घाला की जरा मला घाला. खरं ज्याला फेटा घालायचा त्यालाच फेटा घातला जातो. आपल्या महाराष्ट्रात ज्याला मान सन्मान आहे त्यालाच फेटा घातला जातो. आता आपण फेटा कसे घालतात हे बघूया आपलं नेता भाऊ सर.
बांधतात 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 फेटा बांधतात.
आणि आता जरा बघूया कसं बांधायचं, तुम्ही जरा सांगा.
ठीक आहे, ओके, धन्यवाद सर.
हा हा
फेटा बांधत असताना सुरुवातीला फेट्याचा हा मानेपासून आपल्या बसल्यानंतर बेबीपर्यंत हा शेला सोडला जातो.
हा हा
शेला सोडल्यानंतर वरती काय इथं धरायचं परत. त्यानंतर हा पाठीमागून बरोबर असा डोक्याच्या सेंटरमधून इथं आणायचा, बरोबर हा डावा हात लावून इथं धरायचा आपण.
हा
त्यानंतर हा फेट्यातील पीळ साधारण थोडासा पीळ असा बसला पाहिजे, तो बरोबर ह्या बोटावर इकडं असा असा हा क्रॉस बसला पाहिजे, बरोबर ह्या कानाच्या लेवलच्या बरोबर मध्ये, म्हणजे कान थोडासा खुला ठेवून पाठीमागून घ्यायचा.
हा हा बरोबर. हा
त्यानंतर इकडे पाठीमागं ह्या कानाच्या बरोबर सेंटर पासून इथं घ्यायचा बरोबर असं, आणि ह्या बरोबर हाताच्या इथं क्रॉस झाला पाहिजे, इथं असा क्रॉस झाला पाहिजे.
हा
क्रॉसमध्ये बघायचं, असं हे धरायचं.
हा फक्त इथं ह्या ह्या फेट्याला धरून इथं क्रॉस फक्त मारला पाहिजे.
हा हा इथं क्रॉस दिसला पाहिजे. क्रॉस दिसल्यानंतर तुमचा फेटा बरोबर दिसतो. इथं क्रॉस आता बघा, हे धरलं, इथं हा परत पीळ मारायचा, परत ह्या असा पीळ बसून ह्यावरती असा परत पीळ बसला पाहिजे.
हा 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 हा
ह्यावरती बरोबर असं झाकलं जातं. हे आता क्रॉस दिसा, हा क्रॉस दिसायला पाहिजे फेट्यामध्ये, हा क्रॉस तुमचा दिसला पाहिजे बरोबर.
हा बरोबर. म्हणजे हा हा क्रॉस दिसला पाहिजे बरोबर.
हा म्हणजे हा क्रॉस, हा क्रॉस दिसला पाहिजे. यामुळे तुमचा नाम वगैरे वरताना तुम्हाला दिसतो. हा क्रॉस दिसला तर तुमचा फेटा दिसतो.
हा
त्यानंतर बघा इथं पाठीमागं हे साधारण फुलवायचं असं फुल साईज, हे परत ह्याच्यावरती तिळा घेऊन परत हा ह्याच्यावरती बसला पाहिजे असं.
हा हा
1 2 3 3 असे तिळे बसतात बरोबर एकावरती.
बरोबर. हा
हे बरोबर असं घ्यायचं, इथून धरायचं. आता इथं धरा, हे इथं धरा, इकडे पाठीमागे. आता त्याला पट्टी, हा थोडं थोडं काम मदत ही घ्यावीच लागते.
म्हणजे फेटा घालणाऱ्याला सुद्धा थोडं काम आहे म्हणजे. हा
लक्षात, फेटा जर चांगला बांधायचा असेल तर थोडीफार त्याची मदत घ्यावी लागते. त्यानंतर बघा ह्याला पट्टी म्हणतात.
बरोबर.
त्यामध्ये ह्यामध्ये ही महत्वाचे काम आहे.
हा
त्यामध्ये बघा ह्या सेंटर करायचा असा बरोबर, ह्या दोन्ही ही प्रिंटेड बाजू आहे ती वरती घ्यायची आणि जी प्रिंट आतल्या साईडला घ्यायची, ह्यामध्ये बरोबर सेंटर करायचा इथं.
हा हा बरोबर.
ही पट्टी जर ज्या मारली तर ती बरोबर आपल्याला पुढं ही फ्रंट साईड आपल्याला व्यवस्थित दिसते.
हा
बघा हे घेत असताना काय करायचं, इथं घ्यायचं, हा बरोबर आत गेला पाहिजे, इथं बोट धरायचं आणि ही पट्टी करायची, ह्याला पट्टी म्हणतात, ही पट्टी करणे.
बरोबर. हा
आता पाठीमागे बघा इकडे या, हे धर, इथून असं पट्टी फिरवत घ्यायचं, थोडे इकडे या, इकडे साईड, इकडल्या साईडला पट्टी, इकडल्या साईडला, इथं बघा इकडल्या साईडला पुढं, इथं पट्टी पुढं बरोबर ही फ्रंट अशी बसते बघा.
बरोबर. हा हा
आला का हा क्रॉस आला ना बरोबर.
हा पट्टी बरोबर आली. बरोबरच.
हा आता आल्यानंतर इथं काय साधारण हे पीळ घ्यायचं आणि इथं खवायचं.
हा
हात असा लुक येत नाही.
हा.
त्याला काय करायचं परत त्या लुक यासाठी काय करायचं,
हा.
हे बघा, असा लुक आला का?
आणि हे तुऱ्याचा विषय आहे तो आपण अगोदर पूर्ण केलेला असतो रबर आपण.
आग बोला बघा, आता हा लुक आहे, हा लुक आता फेटेच आला बघा, आला का हा लुक असा?
हा. बरोबर. बरोबर.
हा लुक असा लुक यायला लागतो. त्यानंतर हा इथं फेटा कापला ऑलरेडी तयार असतो.
हा.
पहिले तो फेट्याचा तुरा तयार नव्हता, स्वतः तयार करायला लागत होता. आता तुरा तयार आहे, फक्त काय करायचं की व्यवस्थित खोचायचं इथं असं असं खोचायचं.
हा हा.
हे खोचल्यानंतर हे पाठीमागे सोडले, हे असं पाठीमागं हे झाकून घ्यायचं. हे बघा, इकडे बघा पाठीमागं आपल्यासाठी सोडायचं.
हा. खरं तर का नाही मला वाटते आता ज्याचं केस कमी आहे त्याचं चालतंय, ज्याचं शाहरुख खान आणि सलमान खान केस असले तरी पण बसणार.
हा नाही त्याला ते बसतंय, बसतंय होते काय होतंय की बसतंय. फक्त कसं करत आहे, समोर अशी केस असतील असे तर ते परत त्याला आत वरती घालावं लागतं. आता इकडे बघा लक्षात, हे झालं हे तुरा. आता तुरा बरोबर इथं जर स्टॅपलर मारतो आपण इथं प्रोफेशनल ज्यावेळी आपण लग्न समारंभामध्ये कसं असतं की तुरा व्यवस्थित दिसायला लागतो, प्रत्येक जण तो काम तुरा व्यवस्थित यायला पाहिजे.
हा. बरोबर.
तुरा व्यवस्थित यायचं असेल तर त्याला आपण स्टॅपलर मारतो. बिना स्टॅपलर देखील आपण मारू शकतो. बघा ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, हे खवायचं, परत ह्यामध्ये असं खवायचं.
बरोबर.
स्टॅपलरची काही गरज
या तुऱ्यामुळे लोकांच्या नजरा 100% जाणार.
100% जाणार. हो
म्हणजे बिन लग्नाचं पोरगा असलं तरी पण बाबा लग्न ठरवू शकते आणि पोरगा हसू पण शकते.
<laughs> लग्न ठरू शकते याच्यावर. इकडे बघा. ओके, फोटो घ्या त्याला. इकडे बघा. ओके, ठीक आहे. टोटली कमी बजेटमध्ये आपल्याला हा व्यवसाय प्रोफेशनल, अवघड नाही पण प्रोफेशनल आपण ह्यातले व्यवसाय करू शकतो.
हा. हा. बरोबर.
मिनिमम फक्त आपल्या हाताची कला म्हणजे बांधण्याची.
बरोबर. म्हणजे गणपती उत्सव असू दे आणि किंवा लग्न समारंभ असू दे, कुठला कार्यक्रम असू दे, ज्यावेळी फेटा नेसवणं येतं त्यावेळी आपल्याला मिनिमम थोडेफार पैसे आपल्याला बाबा जाऊन मिळू शकतात आणि जेवण पण मिळू शकतो निवांत.
हा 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 जेवण मिळू शकते. पहिला मान असतो की फेटायला तुम्ही पहिला जेवा, पहिला तुम्ही जेवा आणि त्यानंतर फेटावाला.
हा, खरं जेवण हे आपल्याला लवकर काय मिळणार नाही, म्हणजे सगळ्यांचे फेटे बांधून झाल्यावर भूक लागणार आपल्याला, खरं जेवण काय लवकर भेटणार नाही.
हा हा भेटणार नाही, त्यासाठी पहिला तुम्ही जेवा म्हणतात. आणि साधं सोपं कसं आहे, तुमच्यात ही कला आली तर तुम्हाला मिनिमम म्हणजे मी सांगतो तर वर्षाकाठी तुम्ही 60-70 हजार रुपये मिनिमम मिळवू शकता, न काय भांडवल करता.
हा.
फक्त तुमची कला जोपासणे.
मग मित्रांनो लक्षात ठेवा, हे आमचे मित्र आहेत, एवढे एवढे पैसे मिळू शकतात आणि आपल्याला मान सन्मान मिळू शकतो. म्हणजे एखादा आमदार आपल्याला बोलवायला, अरे फेटे घाला कोण आहे काय, तर आपण हात वर करून सांगू शकतो हे आपण घालतोय, आपण घालतोय.
हा
त्यामुळे मान सन्मान जो माणसाला मिळणार ते वेगळाच हो. त्यामुळे मित्रांनो आपला प्रशिक्षण घ्यायसाठी हसूर तुम्हाला मध्ये हे प्रशिक्षण केंद्र उभा केलं आहे आणि आपल्याच वयाच्या मुलांनी हे तयार केलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रात अशी माणसं तयार व्हायसाठी ह्याची मनोमन इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही पण या शिबिरासाठी आवश्यक भेट द्या आणि आपल्या सुट्टीचे दिवस आहेत, मुलांना पण तुमच्या बाबा दुसऱ्याकडे कुठे न पाठवण्यापेक्षा तर इकडे तुम्ही पाठवलं तर आपल्या शरीराचा पण व्यायाम, महाराष्ट्रामध्ये जे काय आपलं मर्दानी खेळ ते आहेत त्यामध्ये आपण भाग घेऊ शकतो आणि आपल्याला आनंद मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही शिबिरात भाग घ्या. नमस्कार. नंतर लक्षात ठेवून घ्या.
प्रशिक्षण.
नमस्कार, तुम्हाला सर्व महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि परत आपण फेट्याचा विषय आला म्हटले आहोत, फेट्याला आपण प्रोफेशनल काय करू शकतो सांगा की?
करू शकतो, प्रोफेशनल करू शकतो. मिनिमम तुम्हाला सांगेल, एक फेटा आपल्याला लग्न समारंभ किंवा तुमच्या गणपती असेल, आपला दिवाळीचा कार्यक्रम असेल, कार्यक्रम समारंभामध्ये आपल्याला फेट्याचा मान असतो आणि बांधला जातो फेटा. आणि प्रोफेशनल करू शकतो आपण. प्रोफेशनल आपण फेटा फेटा बांधत असताना की आता आपला आमच्या तर आमच्या भागात म्हणजे गावात जरी म्हटलं तर आम्ही तिघं चौघच बांधतो, तिघ जणच बांधतो. आणि माझे मित्र आहेत, माझे एक सहकारी आहेत आणि प्रोफेशनली आम्ही काम करत असतो. लाजत नाही. माझा पेशा शिक्षक असला तरी मी प्रोफेशनली काम करत असतो.
बरोबरच आहे, काय विषय नाही.
आणि म्हणजे ज्या त्यावेळी ज्या त्या ठिकाणी शिक्षक असेल तिथे शिक्षक, आणि ज्यावेळी फेटा बांधायची ऑर्डर असेल तर मी फेटा म्हणजे प्रोफेशनल फेटा बांधायचं काम करतो. मिनिमम फेटा आम्ही जे बाहेर म्हणजे बांधत असताना एक 20 रुपये फेटा बांधायला घेत असतो. आणि ह्या म्हणजे मी काय सांगितलं, प्रोफेशनली जर केलं तर तुम्ही चालू शकेल आणि करण्यासारखं आहे प्रोफेशनल.
नाही, चांगलंच आहे की.
त्यामुळं समारंभात तुम्ही प्रोफेशनल बांधलं तर तुमच्या क्वालिटीवरती तुम्हाला थोडं सुपारी येतात, म्हणजे फेट्याची ऑर्डर येते आणि तुम्ही करावी आणि जास्त लोकांनी हे यावरती आत्मसात करावं यासाठी मी हा व्हिडिओ आम्ही तयार करतोय आणि जेणेकरून प्रोफेशनल व्हावं असं आहे. आता मागणी भरपूर आहे, म्हणजे माझ्याकडे जवळजवळ वर्षाला नाही म्हटलं तर 10-20 ऑर्डर येतात, पण मी माझ्या कामातनं मला जमत नसल्यामुळे मी काय करतो की आपल्या सहकारी मित्र आहेत, त्यांना मी काय करतो, जोडून देतो आणि ते काय करतात की त्या सुपारी म्हणजे म्हणजे फेटा बांधण्याचे काम करतात. असेच अनेक तयार व्हावेत आणि यासाठी हे प्रशिक्षण घेतलंय, प्रशिक्षण घ्यावं अशीच आम्ही अपेक्षा करतो.
चला, बघताय का मग, या लवकर प्रशिक्षण घ्यायला. पैसा मिळवायचा नको आहे आणि मान सन्मान मिळवायचा, मग या लागते शिबिरात. चला तर मग.